आज आपण उपवासाचे धिरडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. सर्वात आधी एका बाउलमध्ये एक वाटी भगर पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अर्धा वाटी साबुदाणा घेतलेला आहे. दोन्हीही स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. भगर आणि साबुदाणा आपल्याला दोन तासांसाठी पाण्यात भिजत ठेवायचा आहे. दोन तासानंतर भगर आणि साबुदाणा व्यवस्थित भिजलेला आहे. साबुदाणा मिक्सरमध्ये घालून थोडं थोडं पाणी घालून आपण बारीक करून घेऊयात. एका भांड्यात ते वाटलेलं साबुदाणा काढून घेऊयात. अशाच पद्धतीने भगरसुद्धा बारीक करून घ्यायची आहे. जसं पाणी लागेल तसं थोडं थोडं घालूयात. भगरसुद्धा बारीक करून झालेली आहे. मिक्सरच्या भांड्यात आपल्या आवडीनुसार मिरची, हिरवी मिरची आणि भाजलेले शेंगदाणे, त्याचाही थोडासा जाडसर मसाला काढून घेऊयात. खूप जास्त बारीक नाही करायचा. तोही भांड्यात घालूया. चवीनुसार मीठ, उकडलेला बटाटा घातलेला आहे. तुम्ही बारीक किसलेला बटाटाही घालू शकता. आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता मिश्रण अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. पॅनवर साजूक तूप किंवा तेल थोडंसं चमच्याने घालून त्यावर मिश्रण टाकूयात. व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. तूप घालून आपल्याला दोन्ही बाजूनी खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. छान अशी जाळी पडलेली आहे. दोन्ही बाजू छान भाजलेली आहे. आपले उपवासाचे धिरडे तयार झालेले आहेत. शेंगदाण्याची आमटीबरोबर तुम्ही सर्व करू शकता.